आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्वत्र निवडणुका चालू आहेत. या निवडणुकीच्या प्रचारासाठी मी पूर्ण राज्यभर दौरा करते. काल 6 सभा मी घेतल्या, 3 सभा हेलिकॉप्टरनी घेतल्या आणि 3 सभा मी बाय कार घेतल्या. त्याचप्रमाणे आज मी इथे आलेली आहे या आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर, प्रेमाखातर, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर प्रेम करणाऱ्या या किनगाव या जिल्हा परिषद सर्कलच्या मी प्रचारासाठी इथे आलेली आहे. या मंचावर आत्ताच आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपल्या सर्वांनी निवडून दिलेले आणि आता मंत्री झालेले नामदार आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब, मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, अनेक वेळा राज्याच्या स्तरावर जे काम करतात गणेशदादा हाके, मंचावर उपस्थित रिपाईचे बाळासाहेबजी कांबळे, ॲडव्होकेट भरतभाऊ चामे, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, पण मी खास नाव घेईन ते आमच्या अशोक काका केंद्रे यांचं, त्र्यंबकाबा गुट्टे यांचं आणि सर्व मान्यवर याच्यासाठी म्हणते कारण पुढच्या 3 सभा मला हेलिकॉप्टरनी करून पुन्हा बाय कार सभा करायच्या, तर मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते. मी उमेदवारांचं नाव घेईन, त्या उमेदवारांनी फक्त पुढे यायचं आहे. किनगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार प्रतीक्षा भागवत गुटे आणि किनगाव पंचायत समितीच्या उमेदवार सुरेखा अशोक मुंडे, धानोरा पंचायत समिती गणाच्या उमेदवार आमच्या अयोध्या अशोक केंद्रे. या तिघे महिलाच आहेत की काय? आणि मी पण आले महिला प्रचाराला, मी महिलाच राज दिसते इकडे. या तिघी जणी उभे राहा, असा हात करा, असा विजयाचा हात करा.
भारतीय जनता पार्टीचा.
परळी पण आली प्रचाराला. चला, पुढचा जिल्हा परिषद गट खंडाळी येथील आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार रेखा अशोक तरडे, खंडाळी पंचायत समितीच्या उमेदवार सुरेखा संतोष केंद्रे आणि उजना पंचायत समिती गणाच्या उमेदवार वैष्णवी श्रीहरी सोडगीर. आले का? असा बरोबर हात करा, विजयाचा हात. Yes. यांना आपण प्रचंड मताने विजयी करायचं आहे. याच्यानंतर हाडोळती या पण जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अजिंक्य प्रकाश देशमुख. ठीक आहे, मी नाव घेते. पंचायत समिती गणाच्या हडोळतीच्या मीराताई सिद्धलिंग हेंगडे, कुमठा गणाचे उमेदवार कृष्णदास हरिदास भोसले, तसेच जिल्हा परिषद गट अंदोरी प्रफुल्ल निवृत्ती गुंडरे, पंचायत समिती अंदोरीचे सुधीर शिवाजीराव गुट्टे आणि तोडगा पंचायत समितीचे डॉक्टर अंजली रामेश्वर गौंड यांना आपण प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
जिल्हा परिषद गट रोकडा सावरगाव अश्विन धोंडीराम नागराळे, पंचायत समिती गण रोकडा सावरगाव देवेंद्र भालचंद्र जाधव आणि हिप्परगा इथले पंचायत समितीचे उमेदवार कमल माधवराव सरवदे यांना आपण आशीर्वाद देऊन प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे. बर, शिरूर जिल्हा परिषद गट तिथले उत्तम संभाजी माने, पंचायत समिती गण शिरूर मधले सुरेश बाबासाहेब पाटील आणि वळसंगी येथील पंचायत समितीचे रवींद्र शामराव बोडके. अरे तुम्ही असं कसं दिले रे मला? येडे आहो, मी दुसऱ्याचेच उमेदवार वाचले ना, आपले फक्त द्यायचे. तुम्हाला काय गरज आहे पंजा आणि ते द्यायचे? मीच अभ्यास करावं का इथं स्टेजवर उभं राहून? चला तिकडे येडे. म्हणजे यांची काय अपेक्षा आहे मी इथं येऊन बघावं ते कोण काय आहे का गैरतीपणा. बाबांनो, फक्त घड्याळ आणि कमळाला मत घ्या, गैरातीपणा करू नका. तुम्ही यांनी जरी केला असला तरी तुम्ही करू नका. आमची इथे युती आहे. बाबासाहेब पाटलांनी सांगितलं तेव्हा आम्ही व्हिडिओ कॉल करून, व्हिडिओचा मेसेज करून बाबासाहेबांसाठी मतं मागितले. ते म्हणाले ताई ते प्रत्यक्षात आल्यात, म्हणजे उमेदवार माझे किती लाडके असतील हे तुम्ही जरा विचार करा. मी आज सकाळी माझं हेलिकॉप्टर बिघडलं, अर्ध्या लोकांच्या हृदयाचा ठोका चुकला असेल, हजारो लोक फोन करायलेत, मेसेज करायलेत. आमची आई तिकडून म्हणाली जाऊ नको जाऊ नको, बाकी कोणी सभा घेई नाही, तुलाच काय अडलंय वगैरे वगैरे. तिला आपलं काळजी, तिला नेहमी वाटतं की आपलीच पोरगी सगळं काम करते. पण मी म्हणलं माझं इथे सभा पक्षाची घेणं हे तर कर्तव्य आहे, पण हे उमेदवार हे माझ्या जीवाचे उमेदवार आहेत, माझ्या घरचे उमेदवार आहेत. आमच्या अशोक मुंबई पुण्यामध्ये राहिला अनेक वर्ष, मुंडे साहेबांच्या जाण्यापासून एखाद्या सावलीसारखा माझ्या समोर राहिला. त्या अशोकची पत्नी आज त्यांनी ठरवलं की आता पुढचं आयुष्य पोरं जिथले तिथे झाले, आम्हाला इथे राहायचंय. त्यांची पत्नी आपल्याकडे उभी आहे, आमच्या अयोध्यातही उभे आहेत. आणि गुट्टे उभं राहिले तुम्ही तिघी परत एकदा तिथं जिथं आहे तिथं, हे बघा पुन्हा गडबड करतात. आता हे तीन, या तिन्हीमध्ये तिघांचे चिन्ह काय आहेत?
काय तुम्हालाच विचारेल, स्टेजवरच्यांना विचारून फायदा नाही. हा बरोबर. बाजूचे आमचे उमेदवार आले ते उभे राहा. नाव द्या त्यांची, नावं सांगा तुमचे. प्रफुल्ल चंद्र पुंडे यांचं चिन्ह काय बघा. आणि तुमचं चिन्ह काय? घड्याळ. अजून कोणी घड्याळ बाबा? इकडे या. हे घड्याळ बरोबर ना? हे बघा, घड्याळ बघायचं आणि कमळ बघायचं, दुसरं काय बघायचंच नाही, हाणायचंच नाही दुसरं काय, बरोबर? यांच्यासाठी मी आले आज. मी पूर्ण काल सभा घेतल्या. सभा घेत असताना आम्ही वेगवेगळ्या मंचावर महामानवांचे पूजन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करतो, ज्यांच्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये श्वास घेतो आहोत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केल्याशिवाय कार्यक्रम कसा पुढे जाईल? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी राज्यघटना दिली, देशाला घटना दिली, आपल्याला संविधान दिलं आणि गरीब आणि श्रीमंतीतला, मोठ्या आणि लहानातला, लहान जात मोठी जात हा भेद पूर्णपणे संपुष्टात आणून सगळ्या माणसं हे सारखे आहेत देशामध्ये असं सहिष्णू संविधान दिलं, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूजन केलं. नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, संत सेवालाल महाराज असे सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फोटोचे पूजन करताना मुंडे साहेबांचा फोटो असतोच. मुंडे साहेबांना वंदन करताना अजूनही लोकांचे डोळ्याच्या कडा पाणावतात आणि मुंडे साहेबांना आठवण करताना अजूनही मायमाऊली आपल्या डोळ्याला पदर लावते, माझ्याकडे बघत असताना आशीर्वाद देते, कारण आमच्या वाघाची लेक आहे. हे प्रेम लोकांचं आमचं. पण हे करत असताना त्यांच्या बाजूला एक फोटो जो आपल्याला कधीच अपेक्षित नव्हतं की अशा पद्धतीने येईल, ते म्हणजे स्वर्गीय अजितदादा पवार. मुंडे साहेबांचं जाणंही जसं अचानक झालं, पण अजितदादांचं जाणं जे झालं ते अत्यंत मनाला अत्यंत वेदना देऊन गेलं. आदल्याच दिवशी आम्ही कॅबिनेटमध्ये एकत्र होतो. आमच्या घराला एकाच भिंती आहे, पलीकडे देवगिरी आहे, इकडे रामटेकमध्ये मी राहते. आणि असं वाटलं नाही की ही वेळ त्यांच्यावर येईल. शत्रूवर पण अशी वेळ येऊ नये. मुंडे साहेबांचंही वय ते 63 वय होतं, अजितदादांचं काय 2-3 वर्ष मागे पुढे असेल. अकाली जाणे नेत्यांनी हे खूप मोठी पोकळी तयार करत असतं आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी असंख्य लोकांना स्वतःला रात्रीचा दिवस करावा लागतो, हाडाची काडं करावी लागतात, तेव्हा ती पोकळी भरून निघत असते. हे एवढं सोपं काम नाही. मुंडे साहेब जाणं जसं आपल्याला अजूनही 12 वर्ष झाले मुंडे साहेबांना जाऊन, 12 वर्ष आहे, अजूनही मुंडे साहेबांचे पुतळे तयार होत आहेत, अजूनही मुंडे साहेबांची स्मारक तयार होत आहेत, अजूनही मुंडे साहेबांच्या नावाने गावातल्या मंदिरामध्ये मुंडे साहेबांच्या फोटोची त्याची स्थापना होते.
हो, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, असं म्हणला हा भाऊ. खरंच आहे. पण या जे देवाला आवडून गेले त्यांचे विचार आपल्याला पुढे चालवायचे. फार मोठा संघर्ष पुढे पेलायचा असतो तेव्हा ते विचार आपल्याला चालवता येतात. आणि म्हणून मी इथे आले. गोपीनाथ मुंडेची लेक आहे मी. हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला, सगळे म्हणले दौरा कॅन्सल करा, कॅन्सल करा, कॅन्सल करा. म्हणजे हे व्हेंटिलेटरवरच नाही इकडं, मी कसं दौरा कॅन्सल करू? काहीही झालं तरी मी जाणार. शेवटी माझी आई म्हणली बापासारखी जिद्दी आहे, लोकांसाठी जायचं म्हणलं तर ही कशाचीच पर्वा करत नाही. आणि मी घाबरतच नाही हो, कशाला घाबरत नाही, कारण तुमच्या आशीर्वादाचं बळ आहे, हे मला विश्वास आहे, ईश्वराची कृपा आहे, तुमची सेवा करायची आहे. आणि हे कार्य कर्तव्य आहे माझं की ज्यांनी माझ्यासाठी उभे राहिले. आज अशोकराव केंद्रे आमचा एवढ्या वर्षाचा संबंध आहे. मुंडे साहेब गेल्यानंतर त्यांच्या शाळेवर अनेक वेळा मी कार्यक्रम घेतले. तिथे सगळे सैनिक, ते सगळे पोरं जोरात कार्यक्रम घ्यायचे. आमच्या अयोध्येतही घ्यायच्या. सभापती झाल्यानंतर त्या आता एक गुट्टे आमचे तरुण मुलगा, नवीन मुलगा आलेला आहे, त्याला पण आपण संधी दिली पाहिजे. अशोक सावलीसारखा माझ्या पाठीशी उभे राहिला, त्याची पत्नी उभी आहे म्हणून ती आले. कुणीही आपल्यावर प्रेम केलं, कुणीही आपल्या परिवाराचा सदस्य म्हणून राहिलं. जेव्हा अशी परिस्थिती होती की परिवार आणि लोक ह्याच्यात मला भेदच करता येत नव्हता, अशा वेळी हे सगळे माझ्या पाठीमागे राहिले. मी माझ्या पुण्याईची गठडी त्यांच्या पाठीमागे ठेवली आहे. तुम्ही त्याचा सन्मान करणार आहेत का नाही? करणार आहेत का नाही? मतदान देणार आहेत का नाही? देणार ना? मग इथे मोठे माणसं दिसतात, टोपीवाले वगैरे, शेतकरी माणसं, तुम्हाला हात जोडून सांगते, तुम्ही या लेकरांना आशीर्वाद द्या, या तरुण आमच्या महिला आहेत त्यांना आशीर्वाद द्या. युवा बांधवांना सांगते, जोरात प्रचार करा, काही इकडे तिकडे बघू नका. काय पाहुणे रावळे असतील, काही नाते गोते असतील, त्याला म्हणावं बाबा 7 तारखेनंतर ये, पूर्णाचं जेवण जेवू घालतो, पण आता ताई म्हणल्या तिथंच मतदान करा. करावं लागेल का नाही? मी एवढं जीवावर उठून आले तर त्याचा मान करावा लागेल का नाही? आणि या लाडक्या बहिणी आहेत का नाही? लाडक्या बहिणी कुणाच्या? हात वर करा बरं, कोण कोण आहे देवा भाऊच्या लाडक्या बहिणी? हा, आणि हे लाडक्या बहिणी, हे लाडके मेहुणे, बरोबर आहे का नाही? मोदीजींनी चांगली सोय करून ठेवली. लाडक्या बहिणी आहेत, लाडके मेहुणे आहेत, शेतकरी सन्मान योजना आहे, 12,000 रुपये वर्षाला अकाउंटवर येतात. हे कोणालाही सुचलं नाही आधी, म्हणून आमच्या मागे उभं राहायचंय. देशात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, आत्ता जिल्ह्यात सुद्धा आमची सत्ता आणायची आहे, त्याच्यासाठी आमच्या मागे उभं राहायचं आहे.
या अहमदपूर मतदारसंघावर मुंडे साहेबांनी खूप प्रेम केलं, मीही प्रेम केलं. या अहमदपूर मतदारसंघावर मी ग्रामीण विकास मंत्री असताना जलसंधारणाचे बंधारे असो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असो, 25-15 असो, ग्रामपंचायत कार्यालय असो, सगळ्या सगळ्या गोष्टी जशा परळीला दिल्या तशाच अहमदपूरला मी दिल्या. आताही सांगते, बाळासाहेब आमचे सहकारी आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, पण अहमदपूरची आता कोणती नदीचा उल्लेख केला आपण? मन्यार नदी. त्या मन्यार नदीच्या पुनर्जीवनासाठी मी तुमच्या पाठीमागे सक्षमपणे उभे राहू. आपण त्या मन्यार नदीचं पुनर्जीवन करू. तुमच्या जीवनामध्ये कशाची तुम्हाला तर कमी नाही. अजितदादा स्वतः वित्तमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री सुनेत्राताई झाल्या आहेत, पण कोणताही काम अहमदपूरचं कमी कुठल्याही खात्यात आणलं आणि मी जर त्याच्यामध्ये काही योगदान देऊ शकते तर तुमच्या बरोबरीने मी त्या मंत्र्याकडे जाऊन माझ्या लोकांसाठी हात जोडून ते काम पूर्ण करण्यासाठी तुमच्या बरोबर उभी राहील, असं या निमित्ताने सांगते. लोकांचं प्रेम ही सगळ्यात मोठी मोठी संपत्ती आहे. ही जाणीव मुंडे साहेबांना होती, ही जाणीव मोदीजींना आहे. मोदीजी काही प्रधानमंत्र्याच्या घरी जन्मलेले नाही, मोदीजी काही मोठ्या सावकाराच्या घरी जन्मलेले नाही, आपल्यासारखाच शेतकऱ्याच्या घरी एका गरीब आईच्या पोटी जन्म घेतला, एका गरीब बापाच्या पोटी जन्म घेतला. गरीब बापाच्या पोटी, गरीब आईच्या पोटी जन्म घेतलेला माणूस प्रधानमंत्री होऊ शकतो हे सिद्ध करण्याचा संस्कार भारतीय जनता पार्टीच्या आमच्या मागे उभे म्हणून होऊ शकतो. आज मोदीजी यांनी आपल्या गरीब ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा विचार केला, त्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणलं, तर आमच्या देवेंद्रजींनी लाडकी बहीण म्हणलं. त्या लाडक्या बहिणीचं तर काही विचारायचंच नाही. साधा किडका मिडका भाऊ असला तरी आपण कॉलर टाईट करतो, अरे माझा भाऊ येईल मग कळेल तुम्हाला. इथं तर मुख्यमंत्री भाऊ आहे, किती दाब टाकत असतील तुमच्यावर मी तर समजूच शकत नाही. किती ओवाळणी येते रे सख्या भावाची, सांगा बरं. दिवाळीला भाऊ किती ओवाळणी देतो? बोलतच नाही. आता हे पहिलंच ऐकलं मी. एवढ्या सभेत मी बायकांशी बोलायले आणि भाऊबीजेला ओवाळणी भाऊ किती देतो तर हे म्हणा माणूसच म्हणते बोलवीतच नाही. कोण बोलवीत नाही? तुम्ही बहिणीला माहेरी बोलवत नाही का बहीण बोलवत नाही? बरोबर आहे ना? तुम्हाला राखी पौर्णिमेला भाऊ आला किती ओवाळणी देतो? त्या मला सांगू द्या, तुमच्यावर विश्वास नाही माझा. किती देतो? 500. बघा असा इशारा करायला, मनाने नाही म्हणायला. 500. राखी पौर्णिमेला 500, भाऊबीजेला 500, 1000. माहेरी गेला दिवाळीला साडी बिडी नेसवत असेल ना माहेरी, आईचं चालतंय तर जरा चांगली नेसवत असेल, भाऊजे जरा बघत असेल. हा, आणि त्या ओटीमध्ये पैसे टाकतात का? किती किती टाकतात? नाही.
साडी कितीची नेसवते? 500. म्हणजे 500ची साडी, 500ची भाऊबीज, 500ची राखी, 1500 वर्षातून एकदा. आणि आमचे देवाभाऊ किती देतात? महिन्याला 1500. म्हणजे इकडं 12,000, इकडं 1500. एका घरात 2 लाडक्या बहिणी असतील, 3 असतील तर मग काम विचारायचंच काम नाही. हे कशामुळे दिलं, कशामुळे दिले? हे सोपं नाही. हजारो कोटीचं बजेट हे तुमच्या पाठीमागे उभं केलंय. हे दिलंय ते तुमचा स्वाभिमान राहावा, तुम्हाला स्वतःला सन्मानाने जगता यावं ह्याच्यासाठी दिले. ह्याला मी पैसे कधीच म्हणत नाही, मी याला सन्मान निधी म्हणते. हे माझ्या माता भगिनीच्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आता दुष्काळाचं सावट होतं खूप. मी तर जालना जिल्ह्यामध्ये प्रचंड पाणी गावागावात गेलं, बीडमध्ये काही ठिकाणी गेवराई वगैरे मध्ये गेलं, नदीचे पात्र पूर्ण नदीने सोडून, म्हणजे नदीने पात्र सोडले का आपणच नदीपात्रात राहायचो वर्षानुवर्ष, माहीतच नाही ना, दुष्काळी भागात एवढा पाऊसच नाही, पूर्ण वाहून गेलं. अशा वेळी 32,000 कोटीचं पॅकेज हे या मराठवाड्याच्या दुष्काळी भागासाठी देण्याचं काम आम्ही केलं. आज सरकार आमचे, देशात आमचे, तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री आहेत, तिसऱ्यांदा देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहे, असं मुख्यमंत्री आहेत. आमच्या सुनेत्राताई आता परत उपमुख्यमंत्री झाल्या, अजितदादाचा त्या वारसा चालवणार आहेत. हे सगळं आपल्याकडे असताना आपण दुसरीकडे मतं देऊन काय मिळणार आहे? कोणी तुम्हाला म्हणाले विकास करू विकास करू, ते काय विकास करणार आहेत? त्यांच्या पक्षाचं एकेका राज्यातून ते बाद होत चालले, देशातून बाद झाले, ते काय विकास करणार आहेत? कोणाच्या आधारावर विकास करणार आहेत? विकास कोणी करू शकतं ते भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची इथे युती करू शकते. आणि या सगळ्या उमेदवारांना तुम्ही विजयरूपी आशीर्वाद देऊ शकता. देणार आहेत का नाही? नाही तर मी आपलं जीव मुठीत धरून आले, हा आईशी भांडून आले, तर त्याचं तुम्ही सकारात्मक आम्हाला मतदान रूपी ओटी भरून ह्या तिघी लक्ष्मी आणि बाकीचे सगळे यांना आशीर्वाद द्या. गडबड करू नका. मी पैसे मोजत नव्हते, मी काळजी मोजत होते. या प्रत्येक घरात मग कुठं 1000-2000 कडे पडायचे. मला माहिती पुन्हा काय होतं इलेक्शनमध्ये, सगळे एकमेकांचं तोंड बघतात, मग 2 दिवस आधी काय काय सुरू होतं, त्या कसल्याही बळी पडायचं नाही. नुसता व्हिडिओवर मतदान दिलंय, स्वतः येऊन हात जोडते तुमच्यासाठी, या लोकांसाठी तुम्ही तुमचा आशीर्वाद पाठीशी उभं राहा. आणि त्यांनाही सांगते, एकदा निवडून आल्यावर माणसाला काय वाटतंय, जरा टाईट होऊन जाते माणूस, त्याला वाटतं आम्ही काहीतरी झालो. मला सगळे विचारतात, ताई तुम्ही मंत्री आहेत, तुम्हाला किती वाटत असेल? म्हणजे मला काही अहंकार वाटत नाही. मी यश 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 बघितले, मी अपयश बघितले, मी प्रचंड मोठा विजय बघितलाय, मी प्रचंड दुःखात लोटणारा आत्महत्या लोकांनी करावा, इथंच केली लातूर जिल्हा अहमदपूरमध्ये आत्महत्या करावी लोकांना वाटावा असा पराभव देखील बघितलेला आहे. त्यामुळे मला जीवनामध्ये पराभव दुःखी करत नाही आणि विजय मला फार काही अहंकारात नेत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा निवडून आल्यानंतर टाईट न होता या लोकांची सेवा करा, म्हणजे माझ्या प्रचाराचं सार्थक होईल असे या निमित्ताने तुम्हाला सांगते. आणि बाळासाहेब पाटलांच्या मतदारसंघामध्ये आमची जी युती झाली आहे ती युती आपण सर्वांनी यशस्वी करावी. येणाऱ्या 7 तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबावं आणि आमच्या या उमेदवारांना आणि घड्याळाच्या समोरचं बटन दाबावं आणि आमच्या उमेदवारांना प्रचंड प्रचंड मताने विजयी करावं. तुम्हाला प्रतीक्षा करावी लागली त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. काल माझं हेलिकॉप्टर इतकं बेकार होतं, जसं काही ऑटो रिक्षाच उडत होता असं हेलिकॉप्टर होतं आणि ते आज बिघडलंच, त्याच्यामुळे मला दुसरं हेलिकॉप्टर घेऊन यावं लागलं. मी गाडीने पण आले असते, पण त्यांच्या संदेशामध्ये जरा प्रॉब्लेम झाला. तुम्ही 3 तास माझ्या इथे वाट बघत बसलात. माझ्या खास करून माय मावल्या स्वयंपाक पाणी घरचं सगळं सोडून 3 तास वाट बघत बसला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते आणि गुलाल लावायला मला याची संधी द्या असं आवाहन करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.